नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला रवा पालक उतपा कसा करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुमची मुले जर पालक खायला नको म्हणत असतील तर अशा प्रकारे हा उत्तप्पा तुम्ही नक्कीच करून त्यांना द्या, तुमची मुले आवडीने उत्तप्पा खातील. तर पहा, अशा प्रकारे इथे मी एक वाटी पालक छान असा चिरून स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे व त्यामध्ये एक मोठी वाटी भरेल एवढा मी बारीक रवा स्वच्छ असा चाळून घेतलेला होता. त्यानंतर एक टोमॅटो, मिरची, कांदा, तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता. ज्या भाज्या तुमच्या मुलांना आवडत नाहीत त्या छान अशा बारीक करून तुम्ही यामध्ये मिक्स करून देऊ शकता. तर पहा, अशा प्रकारे छान असं आता आपण मिक्स करून घेणार आहे. तर पालक थोडासा मोठा जर ठेवला तर तो मिक्स करायला थोडा त्रास देतो, तर छान असा बारीक करा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून एक चमचा इथे मी दही घेतलेला आहे. दही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. तर पहा, पाणी ओतून छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं तर थोडासा रवा यामध्ये मी ॲड केलेला आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही रवा कमी जास्त करू शकता. तर छान असं मिश्रण अशा प्रकारे भिजल्यानंतर करून घ्यायचं. त्यानंतर तव्यावरती तेल सोडून छान असे उत्तप्पे काढून घ्यायचे. तर पहा, लहान मुलांना उत्तप्पे खूप आवडतात. तर अशा प्रकारे तुम्ही यामध्ये पालक घालून, भरपूर असा पालक घालून त्यांना नक्की करून द्या. मुले आवडीने पालकही खातील व उत्तप्पाही खातील. मी तरी माझ्या बाळांना अशा प्रकारे देते, खूप आवडीने ते खातात. तर झाकण ठेवून छान असे त्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल सोडून पलटी करून दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं. तर पहा, अगदी छान असा तो पलटलाही जातो व भाजलाही जातो. अशा प्रकारे पलटी मारून दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा. तर पहा, तयार झाला आपला पालक रवा उत्तप्पा. तर नक्की करून पहा. अशाच प्रकारे मी राहिलेले सर्व उत्तप्पे करून घेणार आहे. तुम रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व छान अशा रेसिपी तुम्हाला जर पाहायच्या असतील व आवडत असतील चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.